परिचय. पूर्ण नाव गणेश वासुदेव जोशी. जन्म नऊ एप्रिल अठराशे अठ्ठावीस, सातारा. पत्नी सरस्वतीबाई जोशी, आई सावित्रीबाई जोशी. मूळगाव कसबा संगमेश्वर, रत्नागिरी. पदवी. ओळख: स्वदेशीचे आद्य पुरस्कर्ते व महाराष्ट्रातील समाजसुधारक. कौटुंबिक पार्श्वभूमी व शिक्षण. काकांचे सुरुवातीचे सातवीपर्यंतचे शिक्षण साताऱ्यात झाले. नोकरीच्या निमित्ताने ते अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात आले आणि न्यायालयात कारकून म्हणून रुजू झाले. अंतर्गत वादामुळे त्यांनी अठराशे छप्पन्नमध्ये कारकुनीचा राजीनामा दिला. त्यांनी अठराशे पासष्ट साली वकिलीची परीक्षा दिली आणि पुण्यातच वकिली करू लागले. वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र सरकारच्या दबावामुळे कोणीही स्वीकारायला तयार नसताना अठराशे एकोणसत्तर साली मात्र काकांनी ते स्वीकारले. पुणे सार्वजनिक सभा स्थापना. बॉम्बे असोसिएशनच्या धर्तीवर पुण्यात दोन एप्रिल अठराशे सत्तर रोजी सार्वजनिक सभेची स्थापना करण्यात आली. मुख्य सूत्रधार व सेक्रेटरी. सार्वजनिक काका हे सभेचे मुख्य सूत्रधार व सेक्रेटरी होते. पहिले अध्यक्ष औंध संस्थानाधिपती श्रीनिवासराव पंतप्रतिनिधी हे सभेचे अध्यक्ष होते. सुरुवातीचा उद्देश. प्रथम या संस्थेचा उद्देश केवळ पर्वती संस्थांच्या कारभारातील गोंधळ सरकार दरबारी मांडणे एवढाच मर्यादित होता. इतर अध्यक्ष श्रीनिवासराव पंतप्रतिनिधी, लोकमान्य टिळक, न्या. रानडे लोकहितवादी, शी. म. परांजपे, न. चिन. केळकर, कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांनी सभेचे अध्यक्षस्थान भूषविले. सभेच्या स्थापनेविषयी. सभा लकडी पुलाजवळील पुणे पंतांच्या वाड्यात चौदा मार्च अठराशे एकोणसत्तर रोजी श्रीमंत श्रीनिवासराव प्रतिनिधींच्या अध्यक्षतेखाली भरली होती. स्वदेशी चळवळ. न्या. रानडेंशी सल्लामसलत करून सार्वजनिक काकांनी अठराशे बहात्तर साली स्वदेशी चळवळीचा श्रीगणेशा केला. बारा जानेवारी अठराशे बहात्तर रोजी त्यांनी खादी वापरण्याची शपथ घेतली व ती आयुष्यभर पाळली. खादीचा पोशाख करून ते अठराशे सत्याहत्तर साली दिल्ली दरबारात गेले. त्यावेळी त्यांनी सार्वजनिक सभेतर्फे राणीला हिंदुस्थानची सम्राज्ञी हा किताब बहाल केला. देशी व्यापारोत्तेजक मंडळाची स्थापना अठराशे बहात्तर साली करून त्यांनी शाई, साबण, मेणबत्त्या, छत्र्या ई स्वदेशी वस्तूंचे उत्पादन करण्यास प्रोत्साहन दिले. आर्थिक व स्वदेशी कार्य. काकांच्या प्रयत्नानेच आग्रा येथे कॉटन मिल सुरू करण्यात आली. त्यांनी शाई, साबण, मेणबत्त्या, छत्र्या इत्यादी स्वदेशी वस्तूंचे उत्पादन करण्यास प्रोत्साहन दिले. सामाजिक कार्य आणि जातीभेद विरोध. त्यांनी जातीभेदाच्या अनिष्ट प्रथेला विरोध केला. त्यांच्या पत्नी सरस्वतीबाई जोशी यांनी पुढाकार घेऊन अठराशे एकाहत्तरमध्ये पुण्यात स्त्री विचारवती सभा नावाची सामाजिक संस्था स्थापन केली. ह्या संस्थेद्वारे जातीभेद नष्ट करण्यासाठी हळदी कुंकूसारखे उपक्रम आयोजित करण्यात आले. दुष्काळ निवारण आणि शेतकऱ्यांसाठी संघर्ष. अठराशे शहात्तर दरम्यान महाराष्ट्रातील पुणे व अहमदनगर जिल्ह्यात दुष्काळ पडलेला होता. दुष्काळासंदर्भात कोणतीही आचारसंहिता नसल्याने गव्हर्नर रिचर्ड टेम्पल यांनी मदत नाकारली.
सार्वजनिक सभेने अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पावले उचलत शेतकऱ्यांना भेटी दिल्या. सार्वजनिक सभेच्या प्रोत्साहनाने शिरूर तालुक्यातील कर्धे गावात काळूराम सावकाराविरोधात बहिष्काराची चळवळ सुरू झाली. अशाच प्रकारच्या घटना शिरूर, इंदापूर व हवेलीत घडल्या. सार्वजनिक सभेने सदर दुष्काळाचा प्रत्यक्ष अहवाल तयार करून सरकारला सादर केला. परिणामी ब्रिटिश सरकारने डेक्कन ॲग्रिकल्चर ॲक्ट अठराशे एकोणऐंशी मंजूर केला. यासाठी ब्रिटिश समिती केरड समिती होती. सारावाडीला विरोध. अठराशे सदुसष्ट साली फ्रान्सिस व वॅडिंग्टन यांनी इंदापूर तालुक्याची सारा आकारणीसाठी पाहणी केली व सारा आकारणीत पन्नास टक्के वाढ केली. या सार्वजनिक सभेने विरोध करत शेतकऱ्यांना अठराशे तीसच्या रॉबर्ट किथ प्रिंगल पाहणीनुसार कर भरण्याचे आवाहन केले. मुद्रण स्वातंत्र्यासाठी संघर्ष. सार्वजनिक काकांना वृत्तपत्रांच्या सामर्थ्याची जाणीव होती. त्यांनी लिटनच्या अठराशे अठ्ठ्याहत्तरमधील मुद्रण स्वातंत्र्यावर निर्बंध लादणाऱ्या कायद्याला कडाडून विरोध केला. या विरोधासाठी त्यांनी इंदू प्रकाशचे संपादक जनार्दन सुंदरजी कीर्तिकर यांच्या अध्यक्षतेखाली वृत्तपत्रकारांचे संमेलन एकोणतीस मार्च अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी मुंबईत भरविले. पुणे सार्वजनिक सभेचे त्रैमासिक. मराठी इंग्रजी भाषेत Quarterly Journal of the Poona Sarvajanik Sabha हे त्रैमासिक त्यांनी जुलै अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सुरू केले. या त्रैमासिकाच्या पहिल्या अंकात शांताराम चिपळूणकर यांनी सभेची उद्दिष्टे स्पष्ट केली होती. राष्ट्रीय स्तरावर सहभाग. काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनास पुना सार्वजनिक सभेचे अध्यक्ष कृष्णाजी लक्ष्मण नुलकर व त्रैमासिकाचे संपादक सीतारामपंत हरी चिपळूणकर उपस्थित होते. सार्वजनिक सभेची उद्दिष्टे व विकास. स्थापना. वकील गणेश वासुदेव जोशी यांनी दोन एप्रिल अठराशे सत्तर साली जनतेचे राजकीय प्रबोधन करणे आणि शासन व जनता यातला दुवा साधण्याचे काम करणे या उद्देशाने स्थापना केली. सभासदत्व. सुरुवातीला सभेचे पंच्याण्णव सभासद होते. पन्नास लोकांचा लेखी पाठिंबा असणाऱ्या सभासदत्व दिले जाई. महत्त्वाची मागणी. अठराशे पंचाहत्तर साली सार्वजनिक सभेने ब्रिटिश पार्लमेंटमध्ये भारतीयांना प्रतिनिधित्व मिळावे या मागणीसाठी अर्ज केला. काँग्रेस अधिवेशन. अठराशे पंच्याऐंशी साली काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे यजमानपदही पुणे सार्वजनिक सभेने स्वीकारले होते. पहिले अध्यक्ष अंश संस्थानिक श्रीनिवास पंत प्रतिनिधी यांची निवड झाली. पहिली महिला अध्यक्ष मीरा पावगी. अन्य प्रमुख सूत्रधार महादेव गोविंद रानडे, सीताराम चिपळूणकर, शिवराम साठे न्या. रानडे, सरकारी सेवक. अठराशे शहाण्णव टिळकांनी सभेचे कार्य हस्तगत केले. सार्वजनिक सभेची सामाजिक कार्ये. शहरांप्रमाणे खेड्यांमध्येही जनतेला त्यांच्या हक्कांची जाणीव करून देणे, दारू बंद करण्यावर आणि रेल्वे प्रवासी मागणीकडे लक्ष देण्यावर भर दिला गेला. मिठाच्या कराविषयी जनमत संघटित करण्याचा प्रयत्न केला. रानडे यांच्या प्रेरणेने सभेच्या शाखा सातारा तेरा ऑगस्ट अठराशे एकाहत्तर, कराड आणि पुणेवाई सातारा येथे निघाल्या. अठराशे पंचाहत्तरमध्ये मॉरिशसमध्ये हिंदी बांधवावर झालेल्या अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी वर्गणी जमवून पाठवली. सभेचे सर्वोपयोगी कार्य पाहून इंदोरच्या होळकर महाराजांनी चार हजार रू मदत केली.
दख्खनचे दंगे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न. अठराशे पंचाहत्तरमध्ये पुणे, सातारा, अहमदनगर, सोलापूर येथे सावकारांविरुद्ध बंड, दख्खन दंगे झाले. सभेने या दंग्यांची पाहणी करून निवेदने दिली व जबाबदारी सरकारवर टाकली. उपाय म्हणून शेतकऱ्यांना कर्ज द्यावे आणि शेती शिक्षण द्यावे इत्यादी शिफारसी केल्या. या प्रयत्नांचे यश म्हणून डेक्कन ॲग्रिकल्चरिस्ट रिलीफ ॲक्ट लागू झाला. दुष्काळात प्रमुख भूमिका. अठराशे शहात्तर. अठराशे शहात्तरच्या दुष्काळात सार्वजनिक काकांनी प्रमुख भूमिका बजावली. सा. काकांनी बंगाल, गुजरात, मद्रासमधून मदत मिळवली. देशीसोबतच इंग्लंडमधील वृत्तपत्रांतूनही दुष्काळाचा प्रश्न मांडला. त्यांनी दुष्काळग्रस्तांना कामे द्यावी, स्वस्त दराने धान्य पुरवावे आणि स्वस्त अन्नधान्य दुकाने काढावी अशा मागण्या केल्या. दौंड मनमाड रेल्वेला गती द्यावी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळाला. दिल्ली दरबार अठराशे सत्याहत्तर आणि राजकीय महत्वाकांक्षा. अठराशे सत्याहत्तरमध्ये लॉर्ड लिटनने दिल्ली दरबारमध्ये राणीला मानपत्र देण्याचा कार्यक्रम केला. सार्वजनिक सभेमार्फत दिलेल्या मानपत्राला राजकीय महत्वाकांक्षांचा जाहीरनामा असे म्हणतात. या मानपत्रात हिंदी लोकांना ब्रिटिश राष्ट्राच्या बरोबरीने राजकीय, सामाजिक दर्जा प्राप्त करून द्यावा व स्वावलंबी बनवावे अशी मागणी करण्यात आली होती. या अधिवेशनासाठी काकांनी खादीचा वेश परिधान करून स्वदेशी अस्मितेचे प्रतिकात्मक दर्शन घडविले. काकांनी व्हर्नॅक्युलर ॲक्ट लिटन या कायद्यावर टीका केली. स्त्री विचारवती सभा आणि स्वदेशी उद्योग. काकांची पत्नी सरस्वतीबाई आणि मित्र सदाशिवराव गोवंडे यांच्या पत्नी सरस्वतीबाई या दोघींनी मिळून स्त्री विचारवती सभा स्थापना केली. स्वदेशीचा प्रसार करण्यासाठी घरीच मेणबत्ती, काडेपेटी, छत्र्या इत्यादी वस्तू तयार करण्याचा कारखाना काढला. इतर महत्त्वाचे मुद्दे. वासुदेव बळवंत फडके यांच्या वकीलपत्रावेळी काकांनी फडक्याला जसा फासावर चढवतील तसा मलाही चढवतील, यापेक्षा जास्त काही करणार नाहीत ना, असे उद्गार काढले. बारा जानेवारी अठराशे बहात्तर रोजी त्यांनी खादी वापरण्याची शपथ घेतली व ती आयुष्यभर पाळली. अठराशे सत्याहत्तर साली राणीच्या दरबारात पुणे सार्वजनिक सभेमार्फत दिलेल्या मानपत्रात राणीला हिंदुस्थानची सम्राज्ञी हा किताब बहाल केला. ब्रिटिश पार्लमेंटमध्ये हिंदी जनतेचे प्रतिनिधी असावेत अशी मागणी स्वतंत्र अर्जाने केली होती. अतिमहत्वाचे, अठराशे शहात्तरमध्ये न्यायालयांना पर्याय म्हणून त्यांनी स्वदेशी लवाद न्यायालयाची कल्पना मांडली आणि त्यांच्या प्रयत्नाने पुणे येथे लवादाची स्थापना झाली. निधन पंचवीस जुलै अठराशे ऐंशी.